नमस्कार, गावची चवमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. तर हरभरा असा आंबीमध्ये आलाय आता. आंब म्हणजे काय, हरभरा जेव्हा फुलामध्ये येतो तेव्हा त्याला आंबी येते, म्हणजे आंबूसपणा येतो, तेव्हा भाजी खायला खूप छान लागती. हरभऱ्याच्या भाजीचे खूप असे भरपूर फायदे येतं. ही हरभऱ्याची भाजी इतकी आरोग्यदायी आहे, आपण ही खाल्लीच पाहिजे, पण ही फक्त आपल्याला थंडीमध्येच भेटती. तर असे कोवळे कोवळे शेंडे घ्यायचे आपल्याला भाजीचे. या भाजीने कॅल्शियम वाढतं, आपल्या त्वचेवर चमक पण मस्त येते. आणि भाजी उन्हामध्ये नुसती अशी चमचम करते, इतकी आंब असते त्याला. या भाजीला काय करायचं, अशी खुडून ठेवून उन्हामध्ये वाळून जरी ठेवली तर आपण कधी पण ही भाजी करून खाऊ शकतो. मस्त अशी खुडून ठेवायची आणि वाळून ठेवायची, एकदम छान राहते भाजी. तर म्हणलं आज आपण मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवू. याला गावाकड घोळाना पण म्हणते तर हरभऱ्याचा. तर गीताला म्हणलं चला आज तू पण सोबत. एकदम मस्त अशी चेहऱ्याची चमक वाढते, कॅल्शियम पण भेटतं आपल्याला, मधुमेह कमी होतं, रक्तदाब कमी होतो. एकदम असे कित्येक फायदे आहेत भाजीचे. या ती भाजी खाल्लीच पाहिजे. शहरामध्ये विकायला पण भेटती भाजी, विकत विकत भेटती कुठं पण. एकदम निरोगी भाजी आहे. तर भरपूर अशी आपली भाजी खुडून झाली. तर भाजी घेऊन आलोत आपण, मस्त अशी फुल टोपली भरून भाजी आणली. तर भाजीला मी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. एक वाटी शेंगदाणे घेतले, तर मिरच्या घेतल्यात आपल्या चवीनुसार, म्हणजे कमी जादा तिखट करू शकता. मीठ घेतलंय, एक लसणाची कांडी घेतली, तेल घेतलंय. सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेतली. आपण शेंगदाणे घेतले आहेत ना ते भाजून घेऊ. कढई ठेवली चुलीवर आणि ही जी भाजी घेतलेली आहे ना ती आपल्याला चांगली फटकून घ्यायची, म्हणजे एक अर्धी आळे बिळे असली तरी निघून जाईल.
शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे इथं. थोडंसं तेल टाकलंय, म्हणजे 2-4 शेंगदाणे टाकले म्हणजे लेकरं आवडीने भाजी खाते तर, नाही तसे खात नाही तर लेकरांनी तर पालेभाज्या खाल्ल्याच पाहिजेत. हा. मस्त अशी कवळी लसलस भाजी आहे. आंब पण आली आहे. आंब म्हणजे जेव्हा आपले हात ते भाजी खुडताना असे चुनचुन करते तर आग होती हातांची, तेव्हा त्याला म्हणतात आंबा आलेली. आंबूस भाजी मस्त लागते खायला. तर भाजी चांगली झटकून झाली. आपण आता घेऊ मिरची आणि लसूण बारीक करून म्हणजे कुटून घ्यायचं आहे. गावरान लसूण असल्यामुळे असा असा चोळा तरी लगेच त्याचं सालपट निघून जातं. मीठ पण याच्यातच टाकायचं आहे, म्हणजे मग मिरच्या पटकन बारीक होऊन जाते. आता आपल्याला जेवढं भाजीला मीठ टाकायचं आहे तेवढं पण याच्यातच टाकायचं आहे कुटीत. आणि मिरच्या आणि लसूण बारीक करून घेऊ आता. लाल तिखट टाकलं तरी छान लागते भाजी, पण हिरव्या मिरचीची चवच वेगळी, त्याच्यामुळे हिरवी मिरचीच टाकायची. या भाजीची गरगटा पातळ भाजी पण होती, हटून भाजी होती मस्त, पण मी आता कोरडीच करणार आहे. खूप असे फायदे आहेत या भाजीचे. आपले जे आता खायला माणसं नको म्हणतात भाजीपाले, जे आपले आजी आजोबा मस्त अशा पालेभाज्या रानभाज्या खायचे आणि चव पण एकदम झकास लागती बरं का या भाजीची, एकच नंबर चव लागती. कढई गरम झाली, मिरची आणि लसूण पण कुटून झालंय. आता टाकलंय तेल. आता मिरची आणि लसूण कुटून घेतलेलं तेलामध्ये टाकायचंय परतायला आपल्याला. तुम्ही चवीला जिरे टाकले तरी चालन, तुम्हाला जर आवडत असतील तर. मिरची आणि लसूण मस्त परतून झालंय. आता टाकायची भाजी. तर अशी मस्त भाजी परतून घ्यायची. बघू शकता फुल अशी कढई भरली होती भाजीनी, एकदम कमी झाली. आता भाजी चांगली परतूस तर आपण शेंगदाणे थोडे कुटून घेऊ.
जास्त बारीक पण नाही करायचे, असं आबडधोबडच थोडं शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे. तर शेंगदाणे आबडधोबड कुटून झाले तर बघू शकता असा कूट कुटलाय. ते भाजीला टाकू, मस्त भाजी पण परतून झाली, चांगली मिक्स करून घेऊ आता. मस्त अशी आपली भाजी परतून झाली, एकदम खमंग असा वास सुटलाय. सगळ्यात महत्त्वाचं, ही भाजी आपण जेव्हा खुडून आणतो ना, करायच्या टायमाला आपल्याला धुवायची नाही, अजिबात भाजी धुवून घ्यायची नाही. तर आपण ज्या पालेभाज्या आणतो त्या भाज्या धुवून घेतो, पण आपल्याला ही भाजी धुवून नाही घ्यायची. आपण रानातून आणली तशी खुडून आपल्याला परतायला टाकायची आहे, नाहीतर मग अजिबात चव लागत नाही त्या भाजीची, म्हणजे आंबूसपणा सगळा निघून जातो. तर आपली मस्त अशी खमंग हरभऱ्याची भाजी तयार झाली. एकदम आरोग्यदायी आयुर्वेदिक भाजी आहे, एकदम आपली त्वचा अशी चमकदार बनविते. आम्ही भाजी वाळून ठेवली, एक डबा भरून असा ठेवलाय, जेव्हा मन होईन तेव्हा आम्ही ती पातळ भाजी बनवून खातो, पण वल्ली असल्यामुळे आम्ही आज सुकी भाजी बनवली कोरडी. तर आजचा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.